जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या चापावाडी येथे स्मशानभूमीच नाही, नदीकाठी उघड्यावर केले जातात अंत्यसंस्कार, मरण ही थकले शरण पाहुनी, मेल्यावर ही भोगाव्या लागतात मरण यातन, काट्याकुट्यांचा तुडवीत रस्ता, अंतिम संस्काराला चल माझ्या प्रेता, सागाची पलान शिवून, ताडपत्री उंचावर ठेवून प्रेताला अग्निडाग देण्याची वेळ. तालुक्यातील काठीपाडा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत चापावाडी, मोहपाडा, पायरपाडा या तिन्ही पाड्यावरील ग्रामस्थांवर आली आहे. या पाड्यावरील लोकसंख्या अंदाजे अडीच ते तीन हजारच्या आसपास असेल, मात्र अद्याप ही येथे स्मशानभूमीच नसल्याने काट्याकुट्यांचा तुडवीत रस्ता, अंतिम संस्काराला चल माझ्या प्रेता, असे म्हणण्याची वेळ स्मशानभूमी नसल्याने ग्रामस्थांवर आली आहे. तान नदीच्या काठावर उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागतात. या तीनही पाड्याची स्मशानभूमी एकाच ठिकाणी आहे. सर्वच पाड्याचे स्मशानभूमीचे अंतर अडीच ते तीन किलोमीटर आहे. स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठी तिन्ही गावापासून रस्ताच नसल्याने शेतीच्या बांधावरून काटाकुट्याची पायवाट तुडवीत मौत घ्यावी लागते. पावसाळ्यात तर स्मशानभूमीपर्यंत पायी चालत जाणे जिकिरीचे ठरते, तर कोणत्याही प्रकारचे वाहन तेथेपर्यंत जाऊ शकत नाही. त्यामुळे लाकडे, सरपण, इंधन डोक्यावर वाहून घ्यावे लागते. पायरपाडा येथून तर नदी ओलांडून पुराच्या पाण्यातून प्रेत आणावे लागते. स्मशानभूमीचा रस्ताच नसल्याने पावसाळ्यात तर तिरडीवर प्रेत घेऊन चालताना कित्येक वेळा प्रेत पायवाटेवरच पडले आहे. त्यामुळे काही वेळा झोळी बांधून प्रेत स्मशानभूमीत अंतिम संस्काराकरिता आणावे लागते. पायवाटेने चालताना चिखलातून, कमरे एवढ्या गवतातून वाट काढावी लागते. प्रेताची विल्हेवाट लावता लावता स्वतःच्या जीवाची जोखीम पत्करण्याची वेळ येते. सर्पदंश, विंचू काटा, जंगली प्राणी यांची भीती वाटते. जीव धोक्यात घालून अंत्यसंस्काराला जावे लागते. उघड्यावर अंत्यसंस्कार करताना काही वेळा पावसाळ्यात चितेला अग्निडाग दिल्यावर पाऊस जोराचा आला तर चिता विझून जाते. त्यामुळे प्रेत पुन्हा सकाळी जाऊन पेटवून द्यावे लागते. एकाच प्रेतावर पुन्हा पुन्हा अंत्यसंस्कार करावे लागतात. स्मशानभूमी शेडच नसल्याने छप्पर व कुंपणाचा प्रश्न उद्भवत नाही. चापावाडी, मोहपाडा, पायरपाडा या गावी स्मशानभूमी नसल्याने तान नदीच्या तीरावर उघड्यावर अंत्यसंस्कार केले जाणारे ठिकाण. तीनही पाड्यावर स्मशानभूमीची व्यवस्था नसल्याने मरणानंतरही खूप हाल अपेष्टांना सामोरे जावे लागते. अनेक वर्षापासून स्मशानभूमीची मागणी कृष्णा चौधरी, हरिलाल बागुल, तुळशीराम बागुल, भावराव गायकवाड, पांडुरंग महाले, युवराज पवार, कैलास गावंडे, चिंतामण गावंडे, कृष्णा महाले, भीमा बागुल, भीमा पवार, मीना चौधरी यांनी केली आहे. तात्काळ स्मशानभूमी उभारून व्यवस्था करावी व अशी मागणी हरी गावेत, सामाजिक कार्यकर्ते चापावाडी यांनी केली आहे. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी हरी गावित बोलतोय. आमच्या गावात जे तीन चार पाडे आहेत आमच्या गावाचे, त्या तीन चार पाड्याचे एखाद्याचा मृत्यू जर पावसाळ्यात झाला सर, तर आम्हाला त्या अ, अर्ध्याचा रस्ता डांबरी आहे, परंतु अर्ध्या रस्त्यापासून म्हणजे इथून एक किलोमीटर रस्ता जो आहे तो रस्ता अ, पायवाटेचा आहे. ते पायवाट्यामुळे ते आम्हाला जर जेव्हा पावसाळ्यात आम्ही मा म्हणजे माणसं घेऊन निघतो, ते जेव्हा प्रेत घेऊन निघतो तेव्हा आमचा पाय सटकतो ह्या रस्त्याने. आता तो रस्ता जो हा आहे रस्ता तो त्या ह्या रस्त्याला आम्हाला इथून आम्हाला त्या मसनभूमीपर्यंत जावं लागतं. तर तो मसनभूमीमध्ये आम्हाला शेड नाही, काही नाही नसल्यामुळं तिथं पावसाळ्यात आम्हाला तकलीफ होते. तिथं पावसाळ्यात आम जेव्हा पाऊस चालू असतो तेव्हा आम्ही ताडपत्रिक लावून वरती आणि खाली सर रचतो आणि सर रचून झाल्यानंतर आम्ही ते नंतर लाव ते सळ लावून सळ लाव लावतो तेव्हा ती ताडपत्री काढून घेतो. आणि आम्हाला मसानभूमी शेड नाही तिथं, परत अ, दा अंत्यविधी करण्यासाठी शेड नाही. हा रस्ता हा असा असल्यामुळं मुळे आम्हाला ते काही नीट चालता येत नाही, लोकांना घेऊन जाता येत नाही, असं खूप अडचणी येतात येत असतात. दोन तीन गावं मिळून ही आमची मसानभूमी आहे. ह्या मसानभूमीवर ज्यावेळेस आमच्या उन्हाळ्यात तर काही तसं अडचण नाही येत, पण पावसाळ्यात जेव्हा आम्हाला मोठी अडचण येते, ते दोन अडीच किलोमीटरचं हे लांब अंतर आहे मसानभूमीचं. आम्ही दीड एक किलोमीटर अंतर आहे डांबरी, परंतु एक किलोमीटर डांबरी नाही आहे. त्यामुळे तिथून आम्हाला येताना अ, पाय सटकतो किंवा काही असं होतं. त्यामुळे एखाद्या वेळेस प्रेत ही बाहेर खाली पडू शकते. त्यामुळे आम्ही कधी एखादी झोळीत पण बांधून आणतो. झोळीत बांधून आणल्यानंतर पावसाळा पाणी च- चालू असलं तर आम्हाला इथं सह रचताना सह रचायला अ, ताडपत्री टाकून रचावी लागते. ती सह रचल्यानंतर सर्व झाल्यानंतर आम्हाला ते अ, जेव्हा मसान लावायची असते तेव्हा आम्ही ती ताडपत्री काढून घेतो. आणि हा रस्ता येताना हा असा आमचा रस्ता आहे, ह्या रस्त्याने आम्ही येतो. इथून अ, येता येता ह्या इथं आम्हाला यायला पण व्यवस्थित जागा नाही, त्यामुळे हा एवढा रस्ता झाला पाहिजे होता. त्यामुळे आम्ही इथं अ, एवढी आमची रिक्वेस्ट आहे साहेब.